नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटले, पाटले किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी खुसखुशीत असे मोदक रेसिपी दाखवणार. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे अर्धा वाटी बारीक रवा घेतलेला आहे. अगर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा रव्याचा सुद्धा इथे वापर करू शकता. आणि मोठा रवा आहे तो मिक्सरला वाटून घ्यायचा आणि त्यानंतर ह्या पिठामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालूया. कुठलाही गोड पदार्थ करायचा म्हटलं तर त्याच्यामध्ये मीठ घातलं तर अतिशय चविष्ट अशी पदार्थ बनतो, त्याकरता मीठ हे आवश्यकतेनुसार आपण घालायचं आहे. आता हे घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर मी जवळजवळ 1.5 चमचा हे तूप घेतलेलं आहे, जे साधूक तूप आहे ते कडकडीत असं आपण गरम केलं आहे आणि ते आपण वरून घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं कारण तूप कसं गरम आहे ना. आता थोडं थंड झाल्यानंतर आपल्याला हाताने हे पीठ आहे हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त असं हे पीठ आहे ना थोडंसं हातावर घेऊन असं चोळून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून हे तूप आहे ना हे व्यवस्थित लागलं पाहिजे. सर्व पीठ आहे हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे आपण करून घ्यायचं. आता तूप आहे हे सर्व पिठाला मस्त असं चोळून घेतलेलं आहे. आता ह्याची ना असं आपण पिठाचा असा गोळा करून बघायचा, म्हणजे अशी मुठ्ठी वळी जाते तिथपर्यंत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं, जास्त वेळ लागत नाही मिक्स करायला. आता ह्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ आहे हे मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, हळूहळू थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता जेवढं मला पाणी लागलेलं आहे तेवढं मी पाणी घातलं आणि त्याच्यानंतर हे पीठ आहे मी मळून घेतलेलं आहे. एकदम लूजसुद्धा पीठ मळायचं नाही आहे किंवा एकदम घट्टसर असं आपल्याला पीठ मळायचं नाही आहे, कारण ह्यामध्ये आपण रवा घातलेला आहे आणि हे पीठ आहे ना आपण अर्धा तासासाठी उमलून ठेवणार आहोत. आता अर्धा तासासाठी आपण जेव्हा ठेवतो ना त्यावेळेस काय होतं, रवा घातलेला आहे त्याच्यामुळे मस्त असा हा फुलला जातो. त्याच्यामुळे कसं होतं की एकदम घट्ट असं पीठ नाही करायचं, थोडंसं असं आपल्याला चपातीपेक्षा थोडंसं एवढं आपल्याला लूज करायचं आहे. आता हे पीठ आहे सर्व मस्त असं मळून घेतलेलं आहे. आता हे पिठाचा गोळा आहे ना हा मी झाकून ठेवते अर्धा तासासाठी, तोपर्यंत आपण सारण बनवूया. आता सारण बनवण्यासाठी मी एक पॅन घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमचा तूप घालते. तूप आहे हे आपण गरम करून घेऊया. तूप गरम झाल्यानंतर ह्यामध्ये आपण घालणार आहोत खसखस. मी जवळजवळ 2 चमचे खसखस घालते. एखाद मिनिटासाठी ही तुपावर आपल्याला परतवून घ्यायची आहे.
खसखस परतून झाल्यानंतर मी ओला नारळ घेतले, जवळजवळ एक मोठा वाटी हा नारळ आहे तो सर्व ह्यामध्ये घालून घेते. आता ओला नारळ आहे ना तो मी खिसलेला नाही आहे, तर ओला नारळ तुम्ही फोडून त्यानंतर हा तुकडे करून मिक्सरला मागे पुढे बटन करून असा मी फिरवून घेतलेला आहे. हा सर्व मी घालून घेते. आता हा ओला नारळ आहे ना हा आपण एखाद 2 मिनिटासाठी तुपात परतवून घ्यायचा आहे. सारण आहे ना हे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने झटकेपट बनणार आहे आणि चविष्ट आहे. आता हा ओला नारळ आहे त्यामुळे आपण कसं थोड्या वेळ ना तुपावर असं परतवून घेतला ना का त्याच्यातला ओलावा असतो ना नारळाचा तो सगळा निघून जातो. म्हणून 1-2 मिनटं फक्त आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. आता मी हा नारळ आहे ना हा सर्व परतवून घेतला आहे, जास्त परतवायचा नाहीये. आता एक मोठा वाटी भरून मी ओला नारळ घेतला, तर मी अर्धा वाटी ह्यामध्ये मी साखर घालणार आहे. साखर म्हटलं तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. त्याचप्रमाणे मी साखरेचा वापर केला, तुम्ही इथे गुळाचा सुद्धा वापर करू शकता. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा नारळ आणि जवळजवळ हा साखर आहे एक 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला परतवून घ्यायचं आहे. म्हणजे जिथपर्यंत ही साखर आहे ना ही वितळेल तिथपर्यंत हा आपल्याला नारळ आहे हा परतवून घ्यायचा आहे. आता ही साखर आहे ना मी सर्व सारणामध्ये वितळून घेतली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून जिरा पावडर घालायची आहे, त्याचप्रमाणे 1 टेबलस्पून वेलची पावडर घालायची आहे. आता ह्यामध्ये ना तुम्ही ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकता, जे तुम्हाला आवडेल ते घालू शकतात. पण मी ना आज जे सारण बनवलेलं आहे ते फक्त खसखसवर, आणि आपण ह्याच्यामध्ये खास जिरा पावडर घातली आहे. जिरा पावडरमुळे खूप छान मोदकला टेस्ट येते आणि सुवाससुद्धा खूप छान छान येतो, म्हणून खास जिरा पावडर घालायचा आहे. तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. आता मी गॅस बंद करते आणि हे व्यवस्थित परतवून घेऊ आणि त्यानंतर आपण हे सारण आहे हे थंड करून घेऊया. अर्धा तास झालेला आहे आणि आपण हा बाऊल ठेवला होता तो आपण काढून घेऊया. आणि हे पीठ आहे मस्त असं उमललेलं आहे, बघू शकता. आता हे पीठ आहे ना आपल्याला पुन्हा 1-2 मिनिटासाठी व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि खूप छान असं झालेलं आहे रेडी. कारण जर का तुम्हाला असं वाटलं की खूप हे पीठ आहे ना हे घट्ट झालं असं वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये अगदी थोडासा पाण्याचा हात वगैरे लावून पुन्हा मळू शकता. पण आता हे पीठ आहे ना एकदम परफेक्ट झालेलं आहे. जसं आपल्याला आता चपातीसाठी आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे आपण जसं पीठ बनवतो तसं त्याच पद्धतीने ही पीठ रेडी झालेलं आहे. आता 1-2 मिनिटासाठी मी पीठ आहे मस्त असं हे मळून घेतलेलं आहे. आता इथे आपण ना चपातीचा जसा गोळे कसे करतो त्याच पद्धतीने मी चपातीसाठी गोळे असे तसे असे मोठे बनवून घेणार आहे. अगर तुम्हाला जर का लहान गोळे बनवायचे असतील पारी बनवण्यासाठी तर तुम्ही एक पेढ्या एवढा असा गोळा बनवू शकता. पण मी काय करणार आहे, एकदम थोडंसं पीठ जास्त घेऊन हे पीठ थोडं बाजूला ठेवू आणि हे थोडंसं एक गोळा चपाती एवढा घेऊन मी थोडासा मळून घेते आणि आपण हा लाटणीच्या साहाय्याने पोलपाटावर लाटून घेऊया. आता मी पोलपाट घेतलेला आहे आणि आपला पिठाचा जो गोळा आहे तो घेतलेला आहे. त्याला थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे, जास्त पीठ लावायचं नाही आहे. हा गोळा आहे, आता आपण हा थोडासा सारखा करून घेऊया, असा मोठा असा करून घेऊया हातानेच. आणि त्यानंतर आपण जशी चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने आपण चपाती लाटून घेऊया. आता चपाती कशी आपण जशी लाटतो पातळ त्याचप्रमाणे मी ही लाटून घेतलेली आहे. बघू शकता एवढी पातळ अशी आपण ही लाटून घेतली आहे. आता मी काय केलं आहे, एक डब्याचं झाकण घेतलेलं आहे आणि डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने आपण असे हे गोल गोल आपण पारी बनवून घेऊया. जशी आपण पुरी बनवतो ना त्याचप्रमाणे. म्हणजे काय होतं तर झटकेपट अशा ह्या पारी रेडी होतात, म्हणजे ह्या पुऱ्या रेडी होतात आणि एक साईड असे मोदक बनतात. आता हे मोदक पारीसुद्धा आपण बनवून घेतल्यानंतर कसं पटापट ह्या बाजूला ठेवून द्यायच्या, म्हणजे आपल्याला मोदक वाळायला पण आपल्याला जास्त वेळ लागत नाही. फटाफट पारी रेडी असली की मोदकसुद्धा आपण वाळू शकतो. आता एक आपण पारी घेऊया आणि आपण जे सारण बनवलं आहे ते सुद्धा थंड झालेलं आहे. आता जेवढं लागेल ना तेवढं तुम्ही ह्याच्यामध्ये टाकून घ्या. आता एकदम गच्चच भरायचं आहे, हे बघा असं सारखं करून घ्यायचं. त्यानंतर आता आपण इथे पाहूया, हे बघा अशा पद्धतीने प्रेस करायचं आणि थोड्या थोड्या बाजूने अशा वाळून घ्यायच्या. त्याच्यानंतर थोडंसं परत हे सारण आहे हे दाबून घ्यायचं आहे आणि दाबल्यानंतर असा हात जवळ घ्यायचा. हात जवळ घेतल्यानंतर आपण ह्याचं तोंड आहे हे बंद करून घ्यायचं आहे. मस्त असा मोदक रेडी झाला आहे. तुम्हाला जर काही वाटलं असं एक्स्ट्राचं पीठ आहे तर ते तुम्ही वरून काढू शकता आणि खूप छान असा एक मोदक रेडी झाला आहे. आता बाकीचे सुद्धा मी सर्व हे मोदक आहेत हे बनवून घेते. मोदक बनवून रेडी झालेले आहेत. आता मी कढई घेतली, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, ते गरम झालं आहे का बघूया. आणि तेलसुद्धा मस्त गरम झालं आहे. मी मोठ्या शेगडीवर हे मी तेल आहे गरम करून घेतलं आहे. आता आपल्याला मंद आच करून आपल्याला मोदक तळून घ्यायचे आहेत. मोदक तळण्याच्या अगोदर मी अगदी चिमूटभर ह्यामध्ये मीठ घालणार आहे. मीठ घातल्यामुळे कुठलेही आपण पदार्थ ज्यावेळेस तळतो त्यावेळेस त्या पदार्थाला तेल जास्त येत नाही, त्याचप्रमाणे तेलसुद्धा जास्त आपल्याला लागत नाही, असे ही पारंपरिक आपले जे वडीलपाजी लोक होते ते म्हणतात. म्हणून मी त्यामध्ये थोडंसं ते मीठ घातलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण मोदक घालूया.
मोदक जेव्हा आपण तेलामध्ये घालतो त्यावेळेस सर्वात महत्त्वाची एक टीप म्हटलं तर हे मोदक आहे आपला मंद आचेवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. आता जेवढे ह्या कढईमध्ये मावतील तेवढे मी मोदक घालून घेते. आता हे मोदक आहेत ना लगेच पलटी आपल्याला करायचे नाही आहेत. 1-2 मिनिटात आपल्याला हे मोदक थोडे शिजवून द्यायचे आणि त्यानंतर आपल्याला पलटी करून घ्यायचे. आता 1-2 मिनिटातच हे मोदक आहेत बघा मस्त असे झाले आहेत. आता आपण चमचा घेऊन थोडासा अधूनमधून हा फिरवत राहायचा आहे जेणेकरून हे व्यवस्थित असे हे मोदक आहेत हे तळले पाहिजेत. आता थोडेसे आपण पलटी करून घ्यायचे. मस्त असे झालेले आहेत. आणि बघू शकता हे मोदक आपण फ्राय करताना कुठेही फाटलेले किंवा सुटले देखील नाही आहेत. असे हे मोदक आहेत, हे मस्त असे फ्राय होत आहेत. मधून चमचा आहे तो फिरवत राहायचा आहे जेणेकरून हा व्यवस्थित मोदक आहे हा फ्राय झाला पाहिजे. आणि जर का तुम्हाला वाटलं की मोदक हा व्यवस्थित फ्राय होत नसेल, म्हणजे तळाचा भाग असेल आणि हा जर का नसेल तर आपण काय करायचं, थोडेसे हे 2-3 असे मोदक आहेत ना ह्याच्यावरती आहे ना हा थोडासा मोदक आहे ना हा वरच्या भागातनंही थोडासा फ्राय होऊन जातो. कारण कसं आहे हा भाग फ्राय होतो आणि खालचा भाग जर का तळाचा शिल्लक राहिला असेल तर अशा पद्धतीने थोडासा ठेवून द्यायचा, म्हणजे हा व्यवस्थित तळला जातो. आता हे सर्व मोदक आहेत अधूनमधून मी फिरवत राहते आणि त्यानंतर हे मोदक आहे मस्त असं आपण फ्राय करून घेऊया. एक 3 ते 4 मिनिटात हा मोदक आहे हा मस्त मंद आचेवर हा फ्राय करून घेतलेला आहे, मस्त असे तळलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाची ही टीप आहे की मंद आचेवरच हे मोदक आहेत हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता मी हे मोदक तळल्यानंतर हे एका टिश्यू पेपरवर मी काढून घेते आणि मस्त असे फ्राय झाले तुम्ही बघू शकता. हा कलर येईपर्यंत इतकं आपल्याला हे असे तळून घ्यायचे आहेत. कारण काय होतं जेव्हा आपण इतके मोदक जास्त तळले ना तर काय होतं त्याचा कलर आहे ना तो चेंज होतो. कारण जरी आपण हे मोदक तेलातून बाहेर काढले तरी त्याची प्रोसिजर ही चालूच राहते, त्यामुळे काय होतं तर पुन्हा हे कलर आहेत हे मोदकचे चेंज होतात. बाकीचे सुद्धा सर्व मोदक आहेत हे आपण तळून घेऊया. खुसखुशीत असे मोदक रेडी झालेले आहेत. आणि आपण सगळ्यात महत्त्वाची टीप महत्त्वाची आहे की तुम्ही तळताना मंद आचेवरच तळा आणि थोडा कलर चेंज होईपर्यंत तळायचे, जास्त तळायचे नाहीत, नाहीतर त्याचा पुन्हा आपण काढल्यानंतर कलर चेंज होतो. त्याचप्रमाणे प्रमाण जे मी सांगितले ते व्यवस्थित ठेवायचा, म्हणजे मोदक खुसखुशीत होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बिलकुल आपण जेव्हा मोदक तळले त्यावेळेस बिलकुल फुटले देखील नाही किंवा तेलसुद्धा मोदकला आलेलं नाही आहे.
कारण मी तुम्हाला सांगितलं माझ्या भरपूर अशा रेसिपी आहेत. जवळजवळ जे जुने आपले सबस्क्राईब फॅमिली आहे त्यांनासुद्धा हे माहिती असेल की जेव्हा मी कुठलीही पदार्थ तळते त्यावेळेस थोडंसं मी मीठ घालत असते. त्याच्यामुळे बघू शकता अगदी मोदकला तेल बिलकुल आलेलं नाही आहे. दुसरी गोष्ट सांगायची म्हटली तर आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि अर्धा वाटी बारीक रवा घेतला होता. त्याचप्रमाणे एक मोठा नारळ घेतला होता आणि तो नारळ आपण त्याचं सारण किती झालं तुम्ही बघू शकता. आपल्या व्हिडिओमध्ये मी सर्व तुम्हाला वाटीचं प्रमाण वगैरे दाखवलेलं आहे. त्या वाटीच्या मापाने 24 मोदक रेडी झालेले आहेत. त्याचप्रमाणे आपण कुठल्याही गणपती बाप्पाच्या नैवेद्याला म्हटलं तर कुठलाही नैवेद्य आपण देवासरी ज्यावेळेस दाखवतो तेव्हा मोदक दाखवले तर त्याच्यासोबत आपण एक करंजी ही नक्कीच दाखवत असतो. म्हणजे एक नक्की नेहमी करंजी करावी. तर अशी करून ही 25 आपले टोटल हे मोदक आणि एक करंजी रेडी झालेली आहे. आता मोदक तर सर्व रेडी झाले आहेत. आता हे मोदक आहेत ना हे सर्व थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला डब्यामध्ये बंद करून ठेवायचे, पॅक बंद असे मोदक करून ठेवायचे, म्हणजे खुसखुशीत राहतात आणि बरेच दिवस टिकून राहतात. तर अशा पद्धतीने तुम्ही जरूर मोदक करून बघा. एक लाईक तर नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि काही तुम्हाला काही गोष्टी सजेस्ट करायच्या असतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि कुठल्या तुम्हाला रेसिपी बघायच्या असतील त्यासुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. आणि जर कोणी चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, कारण अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दर मंगळवारी आणि शुक्रवारी संध्याकाळी आपले व्हिडिओ अपलोड होत असतात, त्या तुम्हाला बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे खुसखुशीत मोदक कसे बनवायचे ती माहिती मिळेल. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.